नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये कोथिंबिरीचं भरघोस उत्पादन घेण्यासाठी आपण कोथिंबिरीला पेरणीवेळी जे काही खतं देत असतो, त्याचबरोबर आपल्याला कोथिंबीर उगल्यानंतर कोथिंबिरीची चांगली वाढ होण्यासाठी आणि कोथिंबीर पीक निरोगी राहण्यासाठी एकंदरीत फवारणीतून सुद्धा काही अन्नद्रव्य कोथिंबिरीला त्या ठिकाणी देणं गरजेचे असते. तर या व्हिडिओमध्ये आपण कोथिंबिरीला पहिली फवारणी कधी करावी, फवारणीमध्ये कोणकोणते औषधं घ्यायचे आहे, फवारणीची योग्य वेळ कोणती, फवारणी करत असताना कोणती काळजी घ्यायची आहे, या फवारणीचे पिकाला होणारे फायदे कोणकोणते आहे, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओत बघणार आहोत. व्हिडिओ छोटासा आहे शेतकरी मित्रांनो, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सर्वांना विनंती आहे की तुम्हाला शक्य होईल तेवढं व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकाला पहिली फवारणी कधी करावी? तर साधारणतः कोथिंबीरीचं पीक हे अठरा ते वीस दिवसाचं झाल्यानंतर, म्हणजे कोथिंबीर चार ते पाच पानांवर आल्यानंतर कोथिंबीर पिकाला आपल्याला तिथं पहिली फवारणी करणं गरजेचे आहे. आता फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला घटक कोणकोणते घ्यायचे आहे, तर या सगळ्या घटकांचं जे काही प्रमाण वगैरे आपल्याला घ्यायचं आहे तर हे व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यामध्ये सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकामध्ये करपा रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ नये, जमिनीतून असेल किंवा हवेतून असेल, तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक फवारणीमध्ये त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तर बुरशीनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही थिओफेनेट मिथाईल, ज्यामध्ये रोको पावडर मिळतं, किंवा प्रोपिकोनॅझोल याच्यामध्ये टिल्ट किंवा अँट्राकॉल यांसारख्या बुरशीनाशकाचा तुम्हाला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. त्याचबरोबर कोथिंबीर पिकामध्ये रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी, ज्याच्यामध्ये काळा मावा असेल, पांढरा मावा असेल, हिरवा तुडतुडा वगैरे असतील, तर याच्या नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला एक चांगलं कीटकनाशक फवारणीमध्ये तिथं घ्यायचं आहे. तर कीटकनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही इमिडाक्लोप्राइड सतरा पॉईंट आठ टक्के घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कीटकनाशक हे घेऊ शकता, किंवा मग तुम्ही फ्लोमिकामिड पन्नास टक्के घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कीटकनाशक तुम्हाला फवारणी घ्यायचं आहे, किंवा शेतकरी मित्रांनो टाटाचं रोगर या कीटकनाशकाचा सुद्धा तुम्हाला फवारणीमध्ये वापर हा करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला जे काही टॉनिक वगैरे फवारणीमध्ये घ्यायचं आहे, तर टॉनिकमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला जास्तीत जास्त ॲमिनो ॲसिड हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं तुम्ही टॉनिक वापरू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो सीवीड एक्स्ट्रॅक्ट, हा घटक असलेलं तुम्ही बायोविटा एक्स या टॉनिकचा वापर करू शकता किंवा तुम्ही बायोझाईम्सचा सुद्धा वापर हा करू शकता किंवा जिब्रेलिक ॲसिड सारख्या टॉनिकचा सुद्धा तुम्हाला फवारणीमध्ये वापर हा करता येतो शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे घटक फवारणीमध्ये त्या ठिकाणी घ्यायचे आहे. आता या फवारणीमुळे शेतकरी मित्रांनो कोथिंबीर पिकाला होणारे जे काही फायदे तर ते फायदे कोणकोणते आहेत, तर एकंदरीतच शेतकरी मित्रांनो या फवारणीमुळे तुमच्या कोथिंबीर पिकाची त्या ठिकाणी जोमदार वाढ होणार आहे. कोथिंबीर पिकामध्ये येणारा जो काही मर रोग आहे तर त्या मर रोगाची समस्या त्या ठिकाणी येणार नाही. कोथिंबीर करपा रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही शेतकरी मित्रांनो. आणि तुमची जी काही कोथिंबीर आहे तर ही कोथिंबीर पीक त्या ठिकाणी पिवळं पडणार नाही, म्हणजे एकंदरीतच हिरवगार कोवळं लुसलुशीत राहण्यासाठी या फवारणीचा तुमच्या कोथिंबीरीच्या पिकाला फायदा होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आता कोथिंबीरीवर फवारणी करण्याची योग्य वेळ कोणती आहे, तर साधारणतः उन्हाळ्यामध्ये तुम्ही जर फवारणी करत असाल तर उन्हाच्या कडाक्यामध्ये कोथिंबीरीला फवारणी करायची नाही. एक तर सकाळच्या सत्रामध्ये म्हणजे सकाळी दहा वाजेच्या अगोदर किंवा संध्याकाळी दुपारी चारच्या नंतर अशा टायमाला तुम्हाला थंड वातावरणामध्ये कोथिंबीर पिकाला ही फवारणी करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता फवारणी करत असताना शेतकरी मित्रांनो आपल्याला काय काळजी घ्यायची, तर शेतकरी मित्रांनो फवारणी करण्या अगोदर आपल्याला शेतामध्ये चांगल्या पद्धतीने पाणी सोडून घ्यायचं आहे. कारण शेत जर ओलं असेल तरच आपण जे काही टॉनिक वगैरे किंवा कीटकनाशक बुरशीनाशक जे फवारणार आहे तर त्या कीटकनाशकाचा बुरशीनाशकाचा किंवा टॉनिकचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला रिझल्ट येतो. म्हणजे शेत अगोदर त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीनं भिजून घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ही फवारणी कोथिंबीर पिकामध्ये त्या ठिकाणी करणं गरजेचे आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो जे काही कीटकनाशक आहे तर कीटकनाशकाचा वापर आपल्याला बुरशीनाशक आणि टॉनिकमध्ये करायचा नाही. एकतर तुम्ही सर्वप्रथम टॉनिक आणि बुरशीनाशकाची फवारणी करायची आहे आणि त्याच्या दोन दिवसानंतर कीटकनाशकाची फवारणी करायची आहे. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुम्हाला कोथिंबीर पिकामध्ये पहिली फवारणी करायची आहे. आता फवारणीमध्ये जे घटक आपण घेतले तर त्या घटकाचं प्रमाण आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही रोको किंवा अँट्राकॉल जर घेतलं तर तुम्हाला चाळीस ग्रॅम किंवा पस्तीस ते चाळीस ग्रॅम त्या ठिकाणी तुम्हाला प्रति वीस लिटरच्या पंपसाठी त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. आणि टिल्ट हे बुरशीनाशक जर तुम्ही घेतलं तर पंचवीस एम एल त्याचं प्रमाण तुम्हाला प्रति वीस लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. कीटकनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही जर इमिडाक्लोप्राईड घेतलं तर तुम्हाला दहा एम एल वीस लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि फ्लोमिकामीड घेतलं तर तुम्हाला आठ ते दहा ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. किंवा तुम्ही टाटाचं रोगर जर घेतलं शेतकरी मित्रांनो तर पंचवीस ते तीस एम एल प्रति वीस लिटरसाठी त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. आता टॉनिकमध्ये ॲमिनो ॲसिड घटक असलेलं टॉनिक जर तुम्ही घेतलं तर पन्नास M L, seaweed extract Biovita X जर घेतलं तरी पन्नासच एम एल तुम्हाला घ्यायचं आहे. बायोझाईम घेतलं तरी पन्नास एम एल तुम्हाला प्रति वीस लिटरच्या पंपसाठी त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर जिब्रेलिक ॲसिडचा वापर करत असाल करणार असेल तर प्रति वीस लिटरसाठी तुम्हाला वीस ते पंचवीस एम एल त्याचं प्रमाण त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुम्हाला कोथिंबीर पिकामध्ये जी काही पहिली फवारणी आहे तर ती करणं त्या ठिकाणी गरजेचे आहे. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये प्रतिक्रिया तुमची नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर परत एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार.